नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार समीर मेघे यांची मंत्रिपदासाठी लागणार वर्णी. हिंगणा विधानसभा क्षेत्रामधून फार मोठ्या फरकाने महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री रमेशचंद्र बंग यांना पराभूत करून आपली हॅट्रिक पूर्ण केली. एवढेच नव्हे तर हिंगणा विधानसभा क्षेत्र दोन हजार आठ पासून सुरू झाला असून येथे भाजपचेच उमेदवारांनी चौकार मारलेला असून तर विधानसभा क्षेत्रातील आमदार मेघे यांनी आपली हॅट्रिक केलेली असून भाजपचा हिंगणा विधानसभा क्षेत्र म्हणजे बालेकिल्लाच होऊन गेलेला आहे. आमदार समीर मेघे दहा वर्षापासून या परिसरामध्ये विकास काम करीत असून या वर्षी जर मेघे यांना मंत्रिपद मिळाले तर हिंगणा विधानसभा क्षेत्रातील विकासाची आणखी गती द्विगुणित होऊन समस्या सुटतील. बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव आणि नागरिकांच्या समस्या सरळ मंत्रिमंडळापर्यंत पोहोचतील. यासाठी जनतेने आशा आहे की हिंगण्यातील समस्या पोहोचवण्यासाठी व सोडवण्यासाठी आमदार समीर मेघे यांना मंत्रिपद मिळावे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.